मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण लहानपणी गोष्टी ऐकायचो. आजी आजोबा आपल्याला गोष्टी सांगायचे. त्यातलीच एक गोष्ट तुम्हाला आठवत असेल, टोपीवाल्याची आणि माकडाच्या टोळीची. ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी मी एक मिनिटात ही गोष्ट सांगतो. मित्रांनो, एक टोपीवाला असतो. तो दिवसभर गावभर टोप्या विकून दमून जातो. त्यामुळे उरलेल्या टोप्या टोपलीत ठेवून तो एका झाडाखाली झोपी जातो. या झाडावर माकडांची एक टोळी असते. हा झोपलेला टोपीवाला पाहून त्या माकडांना त्याची चेष्टा करण्याची लहर येते. ही सर्व माकडं खाली उतरतात. त्या टोपलीतलं एक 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 टोपी काढून ते स्वतःच्या डोक्यावर चढवतात आणि परत झाडावर जाऊन बसतात. टोपीवाला उठतो तर त्याची टोपली रिकामी असलेली दिसते. एवढ्या टोप्या नेल्या कोणी असा प्रश्न त्याला पडतो. त्यामुळे तो वर पाहतो तर वर माकडाची टोळी एक एक करून टोपी डोक्यावर घालून बसलेली असते. हा त्यांना हाकवण्याचा प्रयत्न करतो, निदान त्याने टोपी टाकाव्या खाली याच्यासाठी, पण त्या काय ऐकत नाही. त्याही त्याला अशा वाकुल्या दाखवायला लागतात. नंतर हा त्यांच्यावर एक दगड मारतो. मग ती माकडंसुद्धा ह्याच्याकडे झाडावरची फळं काढून ह्याच्या दिशेनं भिरकावतात. मग असं झाल्यावर माकडं जेव्हा या टोपीवाल्याची नक्कल करतात किंवा अशी नक्कल करतात, त्या असं कळल्यावर टोपीवाला काय करतो, त्याला एक युक्ती सुचते. मग तो त्याच्या डोक्यावरची टोपी काढून खाली जमिनीवर फेकतो. त्याबरोबर माकडंसुद्धा त्यांच्या डोक्यावरची टोपी काढतात आणि खाली टाकून देतात. टोपीवाला सगळ्या अशा प्रकारे सगळ्या टोप्या टोपीवाल्याला परत मिळतात. ही साधी सोपी आणि सरळ गोष्ट आहे. मला ही गोष्ट आठवण्याचं कारण असं की आपल्या राज्यामध्ये जे विरोधी पक्ष जे आहेत ते सुद्धा काहीचे असेच आहेत. तर या टोपीवाल्यांच्या गोष्टीमध्ये आणि या राज्यातल्या राजकीय नेत्यांमध्ये एकच फरक आहे. या टोपीवाल्याच्या गोष्टीतली जी माकडं होती ती टोपीवाल्याला फॉलो करीत होती आणि या आता तुम्ही व्हिडिओ ज्याच्यावर बनवतोय त्याच्यातले जे राजकीय लोकं आहेत ती अनफॉलो करतात. एवढाच फरक आहे. विरुद्ध फरक आहे पण हा टोकाचा फरक आहे. आता उदाहरण सांगतो. मी समजा म्हटलं की मी कपडे घालणार, तर ते समोरच्याला म्हणावं की मी कपडे घालणार नाही.
हा टोकाचा विरोध असतो. आता हे सांगण्यामागे कारण काय, तर नुकताच आपण स्वातंत्र्य दिन साजरा केला. या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी कुणी मांसाहार विक्रीवर बंदी घालण्यात आली होती. हा सगळीकडे मेसेज व्हायरल झाला. व्हायरल झाला म्हणजे तो खराच होता. पण हा निर्णय ह्याच वर्षी घेतला गेला होता का, तर अजिबात नाही. गेली काही वर्षे हा निर्णय महाराष्ट्रात लागू आहे. पण यावर्षी त्याची चर्चा झाली, कारण यावर्षी मुख्यमंत्रीपदावर देवेंद्र फडणवीस आहेत आणि त्यांनी चांगला निर्णय घेऊ किंवा वाईट निर्णय घेऊ, त्या प्रत्येकाची चर्चा होते. विरोधक त्याची चर्चा पसरवतात. आता मांस विक्री बंदी वा मांस विक्रीवर किंवा मांस खाण्यावर बंदी, खाण्यावर बंदी नव्हती, विक्रीवर बंदी होती. तुमच्या माहितीवर सांगतो, देवेंद्र फडणवीस किंवा राज्य शासनातला कुठलाही मंत्री तुमच्या ताटात काय वाढलं आहे, तुमच्या घरी काय खाल्लं जातं हे बघायला येत नाही. जास्तीत जास्त ते विक्रीवर बंदी घालू शकतात. तसंच त्यांनी केलं, विक्रीवर बंदी होती, खाण्यावर नव्हती. तर एकेका महाशयाने TV समोर येऊन, आता TV त्यांना फुकटच मिळतो, कॅमेरा फुकट असतो समोर, कॅमेरावाल्यांना बातम्या नसतात, TVवाल्यांना बातम्या नसतात आणि ह्यांना समोर मीडिया हवी असते. तर हे पटापट प्रत्येक जणांनी येऊन TV समोर सांगितलं, कॅमेऱ्यासमोर. हे आपले जुने राजशिष्टाचार मंत्री, त्यांना श्रावणातला शिष्टाचार माहिती नाही, पण ते राजशिष्टाचार मंत्री होते उद्धव ठाकरेंच्या काळात, असे आदित्य ठाकरे. त्यांनी म्हणे की आम्ही काय खायचं ते कोण ठरवणार, आमच्या देवाला म्हणे मांसाचा नैवेद्य दाखवायचा आहे, माशाचा नैवेद्य दाखवायचा आहे, ह्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, तर आम्ही करणारच, हे कोण सांगणार आम्ही काय करावं. तर असंच त्यांना असं सांगणं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी किंवा मुख्यमंत्री, आणि हा निर्णय आधीचा होता, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला हा निर्णय नव्हता, हा अगोदरपासून राज्यात अंमलात असलेला निर्णय आहे. फक्त तो हेवी व्हायरल झाला. मी अगोदरच म्हटलं की फडणवीसनी घेतलेला कुठला निर्णय असला तो व्हायरल जास्त होतो, तसा हा व्हायरल झाला आणि तो फडणवीसांनी घेतला निर्णय असं त्यांच्या माथ्यावर चिकटवण्यात आला. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या मांसाहार विक्रीवर बंदी आहे. तुम्ही काय खावं, तुम्ही घराच्या घरी कोंबडे कापलात तर काय मुख्यमंत्र्यांना थोडीच कळणार आहे काय केलात ते, किंवा त्याच्यासाठी कुठली यंत्रणा तरी ठेवलं आहे की कोणाच्या ताटात काय आहे बघा 15 ऑगस्टला, तर अजिबात नाही. त्यामुळे तुम्ही काय खावं असं त्याने नाही, त्यांनी फक्त मांस विक्रीवर बंदी घातलेली होती. तर हे राजशिष्टाचार मंत्री म्हणायला लागले, माजी राजशिष्टाचार मंत्री, की मी काय खायचं हे कोण सांगणार वगैरे वगैरे. त्याच्यात गांधीवादी नेते, ज्येष्ठ गांधीवादी नेते, महात्मा गांधींचे एक शिष्य थोडक्यात म्हणायचं, जितेंद्र आव्हाड, ते खूप गांधीवादी आहेत बरं. म्हणजे महात्मा गांधी जसे होते की एका बाजूला मारलं तर दुसरी बाजू पुढे करणार आहे. त्याच पद्धतीने जितेंद्र आव्हाड आहेत. ते कधीच दंगली धोपीमध्ये नसतात, कोणाच्या आल्या गेल्यात नाही, असा निष्पाप प्राणी. <laughs> माझ्या बोलण्यातला मतितार्थ तुम्हाला कळला असेल, कारण मराठी भाषेत सभ्य बोललो तरी त्याच्या मागचे हावभाव, त्याच्या मागची बोलण्याची ढब ह्याच्यावरून आपल्या मराठी माणसाला खूप काही कळून जातं. तर असे गांधीवादी नेते ते म्हणे आम्ही काही खाऊ, त्यांचा पण असाच सुरू होता. हे सांगणार शासन कोण? अरे तुम्हाला कोण सांगणार शासन काय खावं काय नाही? तुम्ही काही खाऊ शकता, काहीही काहीही असं मी म्हणतो, काहीही खाऊ शकता. आणि हवं असेल तर शाकाहारी लोकंसुद्धा तुमच्यासाठी पैसे काढून तुम्हाला मांसाहार खायचा हा आला आहे, हुक्की आले, श्रावणामध्ये मांसाहार करावा अशी तुम्हाला हुक्की आले का? बघा बरं, आता मी तुम्हाला एक महत्त्वाचं याच्यातलं सांगतो. श्रावणामध्ये मांस मच्छी कोणी खात नाही, खूप लोकं खात नाही. आता पाळणारे कमी झालेत, पण एवढे पण कमी झाले नाहीत. तुम्ही बघू शकता बाजारपेठेवर किती परिणाम झाला आहे, मटण विक्रीवर, मांस विक्रीवर, चिकन विक्रीवर, मच्छी विक्रीवर कितीतरी परिणाम झाला आहे. म्हणजे तुम्हाला मान्यच करावं लागेल की श्रावण अजूनसुद्धा खूप लोकं पाळतात. आणि या श्रावणात ह्यावर्षी 15 ऑगस्ट आला तरीसुद्धा हे म्हणतात की मी खाणार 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 खाणार. खा ना बाबांनो, खा खा. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मांस खाऊ नका आज म्हणून असं सांगून त्यांची कुठेतरी जात दाखवण्याचा प्रयत्न झाला या स्टेटमेंटमधून. संजय राऊत साहेब टीव्हीवर आले 9 वाजता, त्यांची 9 वाजता येण्याची टायमिंग आहे, 9 वाजता ड्युटी राहते त्यांची टीव्हीवर येण्याची. तसे ते 9 वाजता आले आणि त्यांनी याचा निषेध केला की स्वातंत्र्यावर कशी गदा येते वगैरे वगैरे ते सांगायला लागले. आता स्वातंत्र्यावर जिथे गदा आली तिथे तुम्ही रस्त्यावर सुद्धा उतरला आणि तिथे पण तुम्ही कॅमेरासमोरच येऊन सांगताय आणि तुमच्या खाण्यावर गदा आली असं तुम्ही सांगताय, तर ते पण टीव्हीवर येऊन सांगताय. तुमचं टीव्हीशिवाय तुमचं पानच हलत नाही. मला काय म्हणायचं आहे, जरा सुधारा. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं मांस खायचं आहे, मांस खाऊ नका तरी खाणार. आता देवेंद्र फडणवीस म्हटलं की चला 15 ऑगस्टला सगळ्यांनी शाकाहारी असा, मांसाहारी असा, मिश्राहारी असा, कशीही असा, 15 ऑगस्टला मांस खायचं म्हणजे खायचंच असं म्हटलं की बघा हे सगळेजण म्हणते नाही आम्ही नाही मांस खाणार, आम्ही शाकाहारी आहोत. अरे काय, अरे काय, आणि कुठेतरी लोकांच्या विकास कामांवर बोला ना. हा काय विषय वादाचा आहे का? मांस विक्रीवर बंदी. जे मांस विकतात त्यांचा एक दिवसाचा व्यवसाय बुडतो, पण ते कुठे रस्त्यावर आले नाही बरं. त्यांनी कुठे तुम्हाला दिसली नाही की त्यांनी कुठे खूप निदर्शनं केली, त्यांनी कोणी उपोषणाला बसले वगैरे काहीसुद्धा त्यांनी केलं नाही. पण हे मात्र बसले, खवय्ये बसले, खवय्ये बसले. दारू विक्री आता कसं आहे माहिती आहे का मित्रांनो, उद्या 1 तारखे म्हणजे 15 ऑगस्टला जर दारू विक्रीवर बंदी असते तर हे बोलले नसते बरं. कारण कसं आहे, लोकांना कळेल ना हे दारुडे आहेत, आहेत म्हणजे आहेतच काही त्यातले, पण ते उगाच जगजाहीर होईल म्हणजे तिथे ते बोलणार नाही. पण हे मांसाचा विषय लोकांच्या भावना चेतवायचा. अरे श्रावणामध्ये किती लोकं खातात असे, तुम्ही खात असाल तर गुपचूप खा, तुम्हाला तर आणून देतो आणि बाहेरचे. इकडे बऱ्याच ठिकाणी अशी जी पाळीव डुकरं असतात ती कुठे कुठे दिसतात इथे, ती हवी असली तर आणून देतो, ती पण खा मांस कमी पडलं तर. रस्त्यावर फिरणारा कुठला बोकड ठेवू नका 15 ऑगस्टला. आता या फडणवीसना सांगणं आहे की 15 ऑगस्टला, पुढच्या 15 ऑगस्टला कुठलाही रस्त्यावर फिरणारा बोकड ठेवू नका. ह्यांना ह्यांच्या घराला द्या, ह्यांना मांसाहार करू दे. जे लोकं पाळायचे ते पाळतील. सामान्य लोकांना काय हे नसतं, सामान्य लोकं श्रावण पाळतातच, त्यामुळे त्यांना काय मांस खाण्याचा काही एवढा शौक नाही. पण ह्या लोकांना ज्यांना शौक आहे त्यांना तो पाळून घेऊ द्या, शौक त्यांचा पुरा करू द्या. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की विरोधाला विरोध कसा केला जातो याचं एक छोटंसं उदाहरण. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.